तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये भावनो. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आपण आलो होतो इकडं हिंगोलीमध्ये आणि एका छोट्याशा व्हिलेजमध्ये मित्रांनो. तर सर्वांचा विषय असा आहे की आपण काय केलेलं आहे, जुना कंपनीचा एक तीन एच पीचा पंप इन्स्टॉल केलेला आहे. त्याच्याबद्दल आपण शेतकऱ्याकडून थोडंसं मनोगत आणि सोलरचा पंप आणि फिटिंग कशी केलेली आहे आणि पाणी कसं मारतं याबद्दल थोडक्यात एक शेतकऱ्याचं मनोगत घेऊ आणि तुम्हाला एक लाईव्ह दाखवण्याचा डेमो आपण तुम्हाला दाखवतो. तर त्याच्यामुळे काय व्हिडिओ कंटिन्यू शूटपर्यंत नक्की बघा.
माझं नाव शिवाजी किसन थोरात, राहणार हिरडी, तालुका जिल्हा हिंगोली. तर आपल्या शेतामध्ये आज थ्री एच पीचं सोलर बसवलेलं आहे जुना कंपनीचं. कंपनीचं वर्चस्व म्हणजे असं आहे की ब्रँडेड वस्तू सगळ्या गोष्टी केल्या, काम पण टकाटक केलेलं आहे शिंदे सरांनी आमचं. आणि आधी अशी अडचण होऊ लागली की इंजननं पाणी देणं ते त्या काही गोष्टी परवडत नसतात. सोलर बसवल्यामुळं चांगल्या प्रकारचं चांगलं झालं.
नेमकं पाणी किती मारायला भाऊ सोलर?
पाणी जवळपास सांगतो याला सकाळच्या थोडं कमी वाटू लागलं मला, मलाच जरा बरं वाटलं नाही, पण परंतु आता फेसबुक त्याची सेटिंग वगैरे झाल्यामुळं जवळपास ते चौदा स्प्रिंकलर असे धुरडाच मारल.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आपला कसा नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर सोलार पंपबद्दल कुठलीही अडचण असली, जसं की सोलार पेमेंट करणे, कंपनी सिलेक्शन करणे, जॉईंट सर्वे करणे, नंतर पंप बसवणे, नंतर इन्स्पेक्शन करणे, या प्रोसेसमध्ये जर तुम्हाला कोणतीही अडचण असली तर आपल्याशी बिनधास्त कॉन्टॅक्ट करू शकता. महा नंबर आहे त्र्याण्णव छप्पन पंचेचाळीस एकोणीस सोळा हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. यावरती आपण संपर्क करून माझ्याशी शंभर टक्के संपर्क करा. मी तुमच्या कॉलला शंभर टक्के रिस्पॉन्स देईन, ही आपली गॅरंटी आहे. तर मित्रांनो, एवढंच नाही तर तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला माझ्या चॅनल एकदा सबस्क्राईब करा फक्त. कसं आहे, आम्हाला पण थोडं व्हिडिओ बनवायला वाटतं हो. तुम्ही सबस्क्राईब केलं ना तर आम्हाला पण थोडंसं हलकं वाटतं. ठीक आहे, तर मित्रांनो भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. Okay, bye bye, love you.